हल्लाबोल केलेला आहे. सरकारच्या डोक्यात सत्तेची हवा गेली आहे. मुख्यमंत्री शिंदेंनी मर्जीतल्या लोकांना कामं दिली, आपापल्या लोकांना कंत्राटं दिली आणि त्या कामात घोटाळे केले असा आरोप केला. वाऱ्याची कारणं कसली देता असा सवालही संजय राऊतांनी केला.
जो PWD minister है, जिसके अंदर ये सब जिम्मा है उसका, रविंद्र चव्हाण को बर्खास्त करना चाहिए, क्योंकि ये छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा ह्या लोकांनी सोडलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कामात सुद्धा ह्यांनी लाखो कोट्यवधी रुपयाचा घोटाळा केला सार्वजनिक बांधकाम खात्यानं आणि या सरकारनं. आपापल्या लोकांना टेंडर, आपापल्या लोकांना कामं दिली. अरे शिवाजी महाराजांना तरी सोडा. ये जो बेईमान गद्दारों की सरकार है, उसने जो शिवाजी महाराज जी का जो पुतला बनाया वो टूट गया है. अच्छे मन से नहीं बनाया, राजनीतिक मन से बनाया. मैं तो सबसे पहले मुख्यमंत्री का इस्तीफा मांगता हूं कि आपने महाराष्ट्र की भावनाओं के साथ खिलवाड़ किया है. मैं जो PWD minister है, जिसके अंदर ये सब जिम्मा है उसका, रविंद्र चव्हाण को बर्खास्त करना चाहिए, क्योंकि ये छत्रपती सार्वजनिक बांधकाम खात्यानं हे काम केलं. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मर्जीतल्या ठेकेदारांना हे काम दिलं नेहमीप्रमाणे. त्यात किती कमिशन मिळालं ह्या लोकांना त्याचा हिशोब यावा लागेल. ठेकेदार, शिल्पकार हे सगळे ठाण्यातले असल्याची माहिती समोर आली आहे. जो छत्रपति शिवाजी महाराज, जिसे हम महाराष्ट्र को विश्वगुरु तो आप बन गए, ये तो विश्व पुरुष थे. और नरेंद्र मोदी प्रधानमंत्री जी आए थे सिंधुदुर्ग किले पर उनको उस उद्घाटन करने के लिए. इंडियन नेवी का प्रोग्राम था. बहुत ही जल्दबाजी में किया लोकसभा चुनाव से पहले. देखो हमने किया, हमने किया, वो बताना था, श्रेयवाद की लढाई थी. मोगल राज्यांनीही अनेकदा हल्ले केले आमच्यावर, पण छत्रपतींचा असा अपमान मोगल सरदारांनीही केला नव्हता किंवा त्यांच्या राजांनी केला नव्हता. आग्र्यातून छत्रपती स्वाभिमानानं सुटून बाहेर आले, पण आपल्या राज्यात त्यांच्यावरती ही वेळ आली कोसळून पडण्याची. याला सर्वस्वी जबाबदार पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत.
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या ज्या गोष्टींची उद्घाटनं करतायत त्या गोष्टी कोसळतायत, एक प्रकारे हा नियतीचा संकेत आहे असं विधान काँग्रेसचे नेते हुसेन दलवाईंनी केलंय. शिवाय मुख्यमंत्री शिंदेंनी या प्रकरणी राजीनामा द्यायला हवा होता, तर ते जबाबदारी झटकत फिरतायत असंही दलवाईंनी म्हटलंय.
एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या ज्या गोष्टीचं प्रधानमंत्र्यांनी उद्घाटन केलं तिथे तिथे प्रश्न आला. संसद गळते आहे, अटल सेतू तिथेही प्रॉब्लेम झालेले आहेत, त्याला तडे गेलेले आहेत, राम मंदिराची अवस्था काय आहे सगळ्यांनाच माहिती आहे. जिथे जिथे पंतप्रधान उद्घाटन करतात तिथे तिथे हे असं होतं. याचा अर्थ कुठे ना कुठेतरी हा निसर्गाचा संकेत आहे की त्यांनी कुठल्या गोष्टीला हात लावला की ते गोष्ट नीट होत नाही. या देशाची अर्थव्यवस्था ही कोसळलेली आहे, सगळ्याच कोसळत आहेत. त्यांनी जे जे केलेलं आहे गेल्या 10 वर्षात, हे 11वं वर्ष आहे, ते सगळंच कोसळतंय आणि त्याचा हा सगळा परिणाम आहे. हा पुतळा आता केसरकर असं म्हणतात 100 फुटी पुतळा करू. अहो आता तुम्ही तर राहणार आहात का सत्तेवर 100 फुटी करायला? आता आम्ही बघू महाराजांचा पुतळा कसा करायचा. असं आहे, तुम्ही या पद्धतीनं ते झटकून टाकणं हे बरोबर नाही. त्यांनी सिरियसली या संबंधामध्ये माफी मागायला पाहिजे होती. ती न मागताना काहीतरी कारणं द्यायची आणि त्याचं समर्थन करायचं, कोसळल्याचं समर्थन आहे हे लक्षात घ्या. आणि ते त्याची जबाबदारी जर टाळत असतील, नौदलावर टाकत असतील तर ते तर हास्यास्पद गोष्ट आहे असं मी समजतो. नौदलाने केलं की कुणी केलं हा मुद्दा नाही, महाराष्ट्रात केलं होतं ना, तुमची जबाबदारी नाही का? जबाबदारी टाळण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. आणि नौदलाने जर केलं तर याची जबाबदारी प्रधानमंत्र्यांनी वर टाकली पाहिजे. त्यांना राजीनामा द्यायला सांगतायत का मुख्यमंत्री? मग मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट या संबंधामध्ये भूमिका घ्यावी.
दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनीही संताप व्यक्त केलाय. 8 महिन्यांपूर्वी उभारलेला पुतळा कोसळतोच कसा असा संतप्त सवाल राज ठाकरेंनी विचारलाय. शिवाय प्रतीकांचं राजकारण करणारी व्यवस्था आता लोकांनी उद्ध्वस्त केली पाहिजे अशी अपेक्षा सुद्धा राज ठाकरेंनी व्यक्त केली आहे.
पुतळे, स्मारकं ही फक्त आपल्यासाठी राजकीय सोय राहिली आहे. मी मागे पण अनेकदा म्हटलं होतं की महाराजांचं खरं स्मारक हे कुठला तरी भव्य पुतळा नसून त्यांचे गडकिल्ले आहेत. पण महाराजांच्या नावानं राजकारण करायचं, मतं मागायची, सत्ता मिळवायची आणि मग स्मारकांची टेंडर काढायची, त्यातून काही मिळतंय का हे बघायचं, इतकंच राहिलंय. ही प्रतीकांची राजकारण करणारी व्यवस्था आता लोकांनी उद्ध्वस्त केली पाहिजे आणि तसं घडलं तरच आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो असं म्हणू शकतो.
मध्यरात्र उलटल्यावर शहरातील 5 पुतळे एका चौथऱ्यावर बसले आणि टिपं गाळू लागले. ज्योतिबा म्हणाले, शेवटी मी झालो फक्त माळ्यांचा. शिवाजी राजे म्हणाले, मी फक्त मराठ्यांचा. आंबेडकर म्हणाले, मी फक्त बौद्धांचा. टिळक उद्गारले, मी तर फक्त चित्पावन ब्राह्मणांचा. गांधींनी गळ्यातला गहिवर आवरला आणि ते म्हणाले, तरी तुम्ही भाग्यवान, एक एक जात जमात तरी तुमच्या पाठीशी आहे. माझ्या पाठीशी मात्र फक्त सरकारी कचेऱ्यातले भिंती.